श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupushyamrutyog. gurupushyamrutyog वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी pushyanakshtra असते तेव्हा gurupushyamrutyog तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधला आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होतच असते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जेवढी जमेल तेवढी सेवा ही आवर्जून करायची आहे. तसेच आपण उपाय देखील करायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदत असते. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य देखील करू शकता. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती देखील पूर्ण होईल. आपण पहिल्यांदा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. मग तुम्ही चौरंगावरती एक लाल वस्त्र ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. ते ठेवून झाल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. हे सर्व करत असताना आपण माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल देखील अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आता आपल्याला माता लक्ष्मीला 2 लवंगा अर्पण करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. त्याआधी आपल्याला एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर तुम्ही त्या लाल आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये देखील अशा प्रकारे तांदूळ हे ठेवू शकता. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण झाल्यानंतर आपल्याला त्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपल्याला दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ हे टाकू शकता. मग कोणतं पण तेल घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे तीळ हे आपल्याला टाकायचे आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे हळद आवर्जून टाकायची आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी त्यामध्ये टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
तसेच याचा सुगंध माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण हे टाकायला विसरायचं नाही. नंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर माता लक्ष्मीला 2 लवंगा अर्पण करायच्या आहे. लवंगा घेताना आपण साबूत लवंगा घ्यायच्या आहे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपण घ्यायच्या आहे. ह्या लवंगा घेतल्यानंतर आपण त्या प्रथम आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहे आणि आपली जी काही इच्छा असो, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती आपण बोलायची आहे. किंवा तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचे आहे. हे सर्व तुमचं बोलून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनये धनधान्य समृद्धिम देही देही नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा देखील चालणार नाही. आपल्याला 108 वेळाच या मंत्राचे उच्चारण करायचे आहे. तुम्हाला जर हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता, मग तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण चालेल. किंवा जर हा मंत्र तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा फक्त ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. हे सर्व झाल्यानंतर आपण एक छोटी वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि या तांदळावरती आपल्याला त्या 2 लवंगा ठेवायच्या आहे. लवंगांना देखील हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपण या 2 लवंगाची जोडी माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. तसेच हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्ही तांदळाची खीर देखील माता लक्ष्मीला जरूर अर्पण करावी. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. मग तुम्ही संध्याकाळी जेव्हा पण आरती होईल त्यानंतर तुम्ही हा नैवेद्य अर्पण करावा आणि तो घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. अगदी घरामधील छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ती खीर ग्रहण करायला द्यायचीच आहे. कारण की हा योग अत्यंत दुर्मिळ असा योग आहे. माता लक्ष्मीचा जन्मदिवस असतो या दिवशी असेही म्हणतात. हा योग खूप दिवसांतून येतो, त्यामुळे या योगाला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपण खीर देखील आवर्जून अर्पण करायचे आहे आणि अशा प्रकारे या लवंगा देखील अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही या लवंगा उचलायच्या आहे आणि तुम्ही तुमच्या पर्समध्ये या लवंगा ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, तिजोरीमध्ये देखील या लवंगा ठेवल्या तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना हा करावा लागणार नाही. विशेषतः आपल्या मुलांकडे किंवा आपल्या पतीकडे या तुम्ही आवर्जून ठेवायला द्यायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.